सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी यहोशवा याचा चौथा अध्याय तेवीस आणि चोवीस वचन या ठिकाणी आपण वाचूया. कारण तुमचा देव परमेश्वर याने आम्ही उतरून पार जात असतोपर्यंत आमच्या पुढून तांबडा समुद्र हटवून कोरडा केला. त्याप्रमाणे त्याने यार्देनेचेही पाणी तुम्ही उतरून पार जात तोपर्यंत तुमच्या पुढून हटवून कोरडी जमीन केली. यावरून पृथ्वीवरील सर्व देशाचे लोक जाणतील की परमेश्वराचा हात समर्थ आहे आणि तुमचा देव परमेश्वर याचा धाक त्यांना निरंतर वाटेल. या वचनातून या ठिकाणी यहोशवा आपल्याला सांगत आहे की इस्रायल लोकांनी लोकांची देवाने तांबड्या समुद्रातून सुटका केली. तांबडा समुद्र देवाने कोरडा केला, कोरडी जमीन तयार केली, अशासाठी की सर्व देशाच्या लोकांना जाणीव व्हावी की परमेश्वराचा हात सर्व काही करण्यासाठी समर्थ आहे. देवाचा लोकांना निरंतरचा धाक वाटेल असं देवानं या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघतो की इस्रायल लोकांच्यावरती देवानं कृपा केलेली आहे, दया केलेली आहे आणि त्यांना स्वर्गातून आशीर्वाद दिलेला आहे. आणि म्हणून तुम्ही आणि मी जर देवावरती विश्वास ठेवत आहे तर देव आमचा मार्ग मोकळा करण्यासाठी सदा सर्व काळ तयार आहे, कृपा करण्यासाठी तयार आहे. त्याच्यावर आपण काय करूया? विश्वास ठेवूया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांच्यावरती प्रभू तुझा आशीर्वाद पाठव. त्यांची प्रभू तू काळजी घे, त्यांच्या जीवनामध्ये तू कार्य कर, चिन्ह चमत्कार कर, अद्भुत चिन्ह चमत्कार कर, मोठा आनंद आद तू त्यांना दे, तुझं सामर्थ्य तू त्यांना दाखव, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, साक्ष घडव आणि परमेश्वरा तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव देऊन त्यांच्या कुटुंबाचं तू तारण कर. येशूच्या नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्या आणि पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.